मी पण साडी लवर आहे बरं का, पण फरक एवढाच आहे की मला साडी घालून कामं नको वाटतात. बाकी एरवी मला साडी घालायला आवडते, पण कामं करायचं म्हणलं का जड जातं. पण कोणी ते असं गावाकडं असतं. नमस्कार सगळ्यांना, कशा आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल तर मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळच्या ना साडेनऊ सॉरी दहा वाजले त्या, साडेनऊ नाही दहा वाजले त्या. तर हॉल वगैरे माझा आवरून झाला आहे, किचन तेवढं राहिलं आहे आवरायचं. सगळा पसारा आहे तसं पडला आहे. स्वयंपाक अजून बाकी आहे, फक्त मी नाश्ता बनवला होता. आज शनिवार आहे त्यामुळं डबा ह्यांना काही नसतो द्यायचा. तर सोनूसाठी फक्त काहीतरी बनवलं, मी पण तेच खाल्ले. तर त्या मशीनला मी ना ब्लँकेट राहिलं होतं ते लावलं आहे, तर ते वाळत घालायचं आहे मला. तर चला आपण ते वाळत घालूया आणि मग किचन आवरा घेऊया. हॉल काय स्वच्छच आहे, तिकडची बेडशीट काढून ठेवली म्हणजे म्हणजे धुवायला टाकली मी, तर ते सुकायला टाकूया. आणि एक पूर्ण बादली गच्च भरून अशी दाबून दाबून आपले रोजचे कपडे पण धुवायचे पडले ते अजून. तर आधी हे म्हणलं लावावं, कारण पाऊस आला तर हे काय वाळणार नाही. ते काय मी घरात पण सुकायला टाकू शकते जरी नाही वाळलं तरी, पण हे ना रशी पण इतकी जी वाट नाही आहे की त्याच्यावर टाकलं तर ती रशी पण तुटल घरातली, एवढी ही झाली ती. त्यामुळे म्हणलं आधी हे कपडे धुवून घेऊया आणि मग ते कपडे आपण धुया. तर चला आता ऊन भारी पडले तर लगेच दुपारपर्यंत किंवा थोड्या मिनटात तरी ते वाळून जाईलच. तर चला आता जाते आणि ते वाळा टाक वाळायला टाकते आणि मग किचन आवरायला घेते. चला असं ना टब पाहिजे होता मला आणि मी टब घेतलाय पण, पण त्याच्यात ना पाणी भरून ठेवलंय, त्यामुळं आता ह्या बादलीतच निघायला लागणार आहे मला. आता फक्त एक राहिलं ब्लँकेट धुवायचं माझं, दिसते का मी, एक ब्लँकेट राहिलंय माझं धुवायचं, ते मी उद्या धुईलच किंवा आज जर झालं टायमिंगमध्ये लाईट वगैरे नाही गेली तर आजच धुवून टाकणार आहे, कारण उद्या जर पावसाच्या काही गॅरंटी वॉरंटी नाही आहे, त्यामुळे आपलं धुवून टाकलेलंच बरं. तर चला आता मी हे सुकायला टाकून येते. असं गावाकडं असतं.
आता ना मला माझे डेलीवेअरचे कपडे धुवायला टाकायचे होते. तर आज म्हणले की आता दोन दिवस राहिलेत नवरात्रीला, तर जे काही साड्या येते ना त्या आपण धुवून टाकाव्या. जे की मी आता त्या दिवशी जे गावाला गेलेले का नाही तेव्हा मी काय साड्या घेऊन आले, कारण नवरात्रीत मला घालायच्या होत्या आणि जे कलर माझ्याकडे इथं होतं ते आणि बाकीचे काही नव्हते, मग ते मी तिकडनं आणले. तर ही साडी जी की माझ्या हळदीची आहे, मला ना ही कलर अजिबात आवडत नव्हता, पण अलीकडं अलीकडं मला हा कलर म्हणजे पिवळा किंवा आंबा कलर जास्त आवडायला लागला का काय माहिती. लग्नात मला हा नव्हती साडी आवडली, उगाच काहीतरी वाटायची, पण आता चांगली वाटते. तर आता मी घातली. आणि मी साडी जरी घालत नसते रोज तरी पण मी साडी लवर आहे, घालू वाटते पण कामं होत नाही आहे. गावाकडे होते तेव्हा घालायची, कधीतरी घालायची, नाही तर गाऊनच घालत होती या किंवा ड्रेस. पण इथं आल्यापासून मी जास्त साडी सोडूनच दिली आहे. काय कार्यक्रम असेल किंवा सणसूद असेल तेव्हाच घालते, नाहीतर तुम्ही तर बघतायच मला. पण आहे मला साडी घालायची लई आवड आहे. लग्नाच्या आधी मी इतकी साडी घालायची ना, रविवार असेल का नाही, शाळेला सुट्टी म्हणलं का नाही, माझा स्वतःचा घरी तोच कार्यक्रम असायचा, साडी घालायचं, साडी घालून काम करत होती. आणि आता नको वाटतंय साडी घालून काम करायला. <laughs> लग्नाच्या आधी सगळंच भारी भारी वाटतं, लग्न झाल्यावर सगळं नको नको वाटतं ना. तसं मला साडी घालायला आवडते आणि साडी घालून असं निवांत बसावं, फक्त नटापटा करावा आणि फिरावं एवढंच वाटतं, कामं नको वाटते ती.
आणि साडी खराब झालेली मला आवडत नाही, कारण मी माझ्या भरपूर जुन्या जुन्या मम्मीला पण लग्नाच्या आधी मी म्हणायची की ही साडी मला घालायची आहे लग्नानंतर, तू घालू नको, खराब करू नको. अशा काही साड्या मी अजून जपून ठेवल्या त्या आणि अजून पण जपून ठेवणार जी की सोनू घालेल म्हणून. तर आहेत माझ्याकडे भरपूर साड्या आहेत त्याची की माझ्या मी लहान होती तेव्हा माझ्या मम्मीने घेतलेल्या, त्या पण साड्या मी लग्न झाल्यावर घेऊन आल्या. डेक साठला आहे माझ्याकडे साड्यांचा. तर असं कशी दिसते सांगा आणि कलर पण छान दिसते का सांगा. मला आधी नव्हती आवडली, कारण ह्याचं जी डिझाईन आहे का नाही, ही बघा, ही तुम्हाला तर दिसत नसेल, तर ह्याच्यामुळं निर्या होत नव्हत्या. आणि ना काय ह्याला खाली करतेत फॉल फॉल लावला त्याच्यामुळे त्या निर्या फुगायच्या. तर आता मी फॉल काढून टाकला आहे, त्यामुळे आता निर्या पण छान होत्या आणि मस्त बसती पण, बसत छान होती पहिल्यापासून, पण निर्या त्या अशा फुगल्या का मला का आवडत नव्हत्या. अशा निर्या कशा सपाट पाहिजे त्या, अशा छान दिसल्या पाहिजे त्या, तर अशा काही दिसत नव्हत्या. मग फॉल त्याचा काढून टाकला मी, सगळ्या साडीचा फॉल काढून टाकलेत, फक्त की ह्याचा ठेवला आहे काय शालूचा ठेवला आहे, बाकी तिन्ही साड्यांचा फॉल काढून टाकलेत मी. त्यामुळे आता त्या साड्या मला हव्या हव्या अशा वाटायला लागल्या त्या. तर चला जाऊ द्यात, कसं दिसतंय सांगा कमेंट करून. अशीच घातली या. आता म्हटलं धुताना तरी पण माझा मोह आवरला नाही, धुवायच्या आधी म्हटलं घालून बघावं, कारण आता जेव्हा नवरात्र स्टार्ट होईल ना तेव्हा जेव्हा पिवळा कलर असेल तेव्हा मी ही साडी घालणार आहे. ब्लाऊज पण आहे माझ्याकडे अजून, जास्त करून यूज नाही केलं मी. ब्लाऊज यूज केला पण साडी यूज केली नव्हती, कारण लग्न झाल्यानं मला नव्हतेच घालायला ब्लाऊज, शिवलेच नव्हते. मग लग्नाच्या साडीवरचेच मी सगळे वापरून टाकलेले. तरी पण आहे, इतका पण खराब नाही झाला, बऱ्यापैकी आहे. नंतर मी ठेवून टाकला, ते काढलाच नाही. आता त्याला घालायचे कधी ते असं वाटलं आजच घालावे, पण नको, कामाला येते मला. तर असं द्या, तुमचं पण असं आहे का सांगा. साडी घालायला आवडते पण साडी घालून काम नको वाटतं, साधे पाणी प्यायचं तरी वाटतं की नको, एक तरी टिपका पडला तर ते डाग तसा चढणार. तर चला जाऊ द्या, घेते आता मी आवरून. तर ना आता घेते भांडी वगैरे घासून, कारण ना भांडी इतकी पडलीत का नाही, कारण रात्री भांडीच घासली नव्हती मी, दिसत असेल. रात्री काय भांडी घासायला वैताग आला त्यामुळे घासली नव्हती. आणि कचरा गाडी तर किती दिवस झाला नाही आमच्याकडे आली ना, कचरा इतका साठलाय की बास, भांडी पण बसून नाही झाली ती. जिकडं बघा तिकडं कागद आणि भाज्यांचं ते ते सगळं म्हणजे ढीगच झालाय नुसता, त्याला कुठं टाकावं ह्याचं पण टेन्शन आहे. बघू आता ह्यांना संध्याकाळी सांगते काहीतरी त्याची वाट लावून टाका म्हणून. किती दिवस ठेवणार मी घरात, कारण चिलटे इतकं व्हायला लागले की बासचा बघा दिसत असेल तुम्हाला, लय भयानक चिलटं झाली ती. बाहेर निम्मा कचरा ठेवलाय, पण प्लॅस्टिक जी काय आहे ना, जी प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवलंय, बाहेर ठेवलं ना कुत्रे सगळीकडे रानानं फाडून बिडून टाकतात, त्यामुळं ती पिशवी घरात ठेवली आणि त्यातनं पण असं पाणी गळायला लागले अक्षरशः. बघू आता कधी येते कधी नाही.
आता वाजले साडेबारा आणि आता सगळी कामं झालीत माझी, धुणं भांडी वाळत विळत झाडून पुसून सगळ्या गोष्टी झाल्यात. आता मी थोडं माझं आवरते. सकाळपासून डोक्याला कंगवा पण नाही लावला, तर आता केस बीस विचारते आणि आता तोपर्यंत सोनूला आणायचं टायमिंग होईल अर्धा तासानं. झालं. कसा दिवस जातो का नाही मलाच कळत नाही. तर दाखवते आता, झालं आहे ऑलमोस्ट सगळं साफसुथरं झालं आहे. एक मिनिट लाईट लावू द्या. हां, गॅस वगैरे पण पुसून घेतला. ही सगळी स्टाईल आहे ना ती पण घासून काढली, कारण इकडून सगळं चिकट उड उडलं होतं, बघितलंच असेल तुम्ही. तर खिडकी वगैरे पण सगळं पुसून बिसून घेतले, तर मस्त झाल्या. एवढी सगळी भांडी घासायला होती, रोजच असते त्यात काय विशेष नाही, पण वैताग येतो रोज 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 भांडी धुणं भांडी धुणं म्हणलं का. तर झालं आता थोडंसं पाणी वगैरे नितळ का मग मांडून टाकते ह्याला. कपाटाला जास्त भांडी पण राहिली नाही त्या. आता ऊन गेलं आहे सगळं आणि आभाळ आल्यासारखं झालं आहे. बघते आता ते सुकलं आहे का, ब्लँकेट तर सुकलं आहे, आणायचं आहे मला आतमध्ये. गावाकडं आपलं बरं असतं, लाईट बिल नाही काय नाही, टेन्शन नाही, त्या सारखं लाईटी बंद करा, उजेड पण पाहिजे असतं. तर ना ती बारकी बेडशीट आहे ना ती धुतली या, सुकली या, धुतली आणि सुकली पण. तर आता ती घेऊन येते, दुसऱ्याच्या रशीवर टाकली होती मी. पोरं खेळते ते. इकडं धुवून टाकले सगळे कपडे. तर आता चला ही बेडशीट वगैरे टाकून पण घेते. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. आज सोनू नाही आहे, मीच एंड करते, कारण मला एडिट वगैरे पण करायचं आहे, त्यामुळं आजच माझं आजच्या दिवसच नेट बॅलन्स आहे, उद्या नसणार आहे. त्यामुळे जेवढे ब्लॉग आहे ते मी आजच अपलोड करून टाकणार आहे, नंतर फक्त पब्लिक करायचे. तर चला बाय बाय.